अरे, मी कधी कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो तर कलेक्टर महोदय खाली मला घ्यायला येतात. हा गेल्यानंतर चपरासी येईल का हो? ही चूक एकदा केली होती 2004 मध्ये. त्यावेळेस या तालुक्याचा पूर्ण विकास खुटलेला होता. 2009 पासून जी बुलेट ट्रेन चालू आहे विकासाची, ती आपण आपल्या या मतदारसंघामध्ये आणि विशेषतः काही लोकांना राजकारण समजत नाही, तेही लोक हे काढून घ्या कागद. इतके सपोर्ट फार आले, वाड्या वस्त्यावाले बोलते आम्हालाही तिकीट मिळायला पाहिजे होता. काही लोकांनी तर राजकारणामध्ये असे असे मी पाहिले का फक्त यांच्या गाड्यामध्ये डिझेल पेट्रोल बी भोकरदनच्या पंपावरून मिळतो यांना. अरे, काय आपला विकण्याचं काम करू लागले, कोणासाठी करू लागले, कशासाठी करू लागले, हे कुठून काम चालू आहे मला माहीत आहे. परंतु ही जनता जसं जसं तिकडचा विरोध चालू होईल, दोन्हीकडे याचे परिणाम बी दिसतील. इतके सोपे काही सिल्लोडवाले? एक ती शहा बहिणीला मी मनापासून धन्यवाद देईन. गुजराती समाजाची बहीण आहे, पण ज्या शब्दामध्ये बोलली ही त्यांना चपरक आहे. तुम्ही 30 वर्ष आमची मतं घेतली, त्यावेळेस तुम्हाला पाकिस्तान सिल्लोड दिसला नाही. जे उमेदवार आहे यांनी तर कहर करून टाकली, म्हणे बांगलादेश आहे. मग कायला झकमाराला उभं राहू लागले की आमच्या बांगलादेशमध्ये ज्याला.